नमस्कार, मी पत्रकार प्रवीण जाधव. आज आपण इथे चेंबूर पांजरापोळ सर्कलच्या बाजूला पंजाबवाडी इथे टाटा इन्स्टिट्यूटच्या समोर आलो आहे. इथे काही दुकानांवर तोडक कारवाई केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, आम्हाला नोटीस काही दिवसांपूर्वी दिली आहे, परंतु ही नोटीस दिल्याच्या नंतर लगेच त्यांनी 2 दिवसात ती तोडक कारवाई सुरू केलेली आहे. ही दुकानं इथे काल आजमध्ये उभी राहिलेली नाही आहेत, हे तुम्हाला त्या परिस्थिती बघून समजत असेल. काही दुकानांना 40-40 वर्ष झालेली आहेत, काही दुकानांना 40 वर्ष, काही दुकानांना 20-30 वर्ष झालेली आहे. यांचं असं म्हणणं आहे, यांचे सगळे डॉक्युमेंट वगैरे आहेत, लाईट बिल, पाणीपट्टी, भाडे पावती वगैरे, पण तरी सुद्धा BMCने अचानक यांच्यावर तोडक कारवाई केलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे कशा प्रकारे तोडक कारवाई आहे. ही एक नाही, दोन नाही, असे तब्बल 15-20 दुकानं आहेत. जर तुम्हाला अशी अचानक कारवाई करायची होती तर तुमचं प्रशासन, BMC प्रशासन एवढे दिवस झोपलं होता का, हा प्रश्न तयार राहतो. हे बघा. आपका क्या है, दुकान है कि
हमारा दुकान है, हाँ। लेकिन दुकान हमको अभी तक मिला नहीं है और वो बुड्ढा बुड्ढी का 80 साल के हो गए, उनको घर दिया नहीं अभी तक और घर का कोई सुनवाई भी नहीं कर रहे। ऐसा हालत करके रखा है। वो देखो, पेपर लेके बुड्ढी बैठी है अभी तक, उनका घर अभी तक नहीं दिया, बाकी सबको दे दिया। आज 2020 से हम लोग लेके दौड़ ही रहे हैं, लेकिन कोई भी सुनवाई नहीं कर रही लोग।
आपके पास उसके डॉक्यूमेंट
है, सब है, डॉक्यूमेंट होने के बाद भी।
आप उसका चार्जेस वगैरह पे कर रहे थे घर
सब, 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 सब कुछ किया है हम लोग ने।
फिर आपको अभी दूसरी जगह पे कहीं पे रूम दिया है क्या?
रूम नहीं दिया हुआ है, हमको तो दिया है लेकिन उनको नहीं दिया है। वो एक रूम नहीं रखा है उन्होंने और भी कुछ सुनवाई भी नहीं किया जा रहा है।
उसके बारे में आपको क्या बताया जाता है?
उनको बोल रहे हैं आप तो करो, आपको कुछ नहीं दिया जाएगा। पहले तो हम दौड़ रहे थे तो वो ये बोल रहे थे कि नहीं, आपका मिल गया है, मिल गया है, मिल गया। अरे मिल गया तो हमारे नाम अलॉटमेंट दिखाओ हमको, लेकिन
या कारवाईबद्दल आज इथे 1900 पहिल्यांदा मस्का चाळीतून इकडे 82 पासून इथे आलेत लोक आणि आज हातावरचं पोट आहे लोकांचं, हातावरचं पोट असून आज लोक रडतात इथं, घरं सगळ्यांची तुटतायत, लोक सगळे रडतायत आणि हे बघून साहेबांना काही जरा पण खंत पडत नाही, खंत वाटत नाही. लोकांना फुटपाथ बनवतात. या फुटपाथवर बसायसाठी हे लोकांची, गरीब लोकांची घरं तोडलेत. गरीब लोकांचा अत्याचार, गरीब लोकांवर अत्याचार एवढा होतोय. आज लोकांची, या माणसाची बायको त्या दिवशी त्याला कळलं की तिची बायकोला हे तुटतंय म्हणून, ते बायकोला आजारीच होती थोडी, पण तिने ते टेन्शन घेतलं, ती बायको त्याची मेली. हा, दुसऱ्या भावाच्या बायकोला अटॅक आला.
अटॅक आला. सकाळी 8 वाजता.
सकाळी 8 वाजता.
आम्ही येऊन घरी या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधींशी संपर्क केला का?
रात्री बायको मेली.
केला.
संपर्क सगळ्यांबरोबर केलेला आहे, सगळ्यांबरोबर संपर्क केलेला आहे.
असं नाहीये.
हा, कोणाला असं सोडलं नाही. बीएमसीने आम्हाला 2018ला सांगितलं होतं, तुम्हाला नोटीस दिली. 2018 पासून आम्ही 3 वर्ष सतत प्रॉफिट मार्केटला जात होतो. तिकडे काय डाळ शिजली नाही. कोण आला आणि कोण गेला हे माहिती आहे तुम्हाला साहेबांना. इकडून जा तिकडे, तिकडून जा इकडे. हेच हे आज साहेब आले नाहीत, उद्या ते साहेब आले नाहीत, आज ह्या भेटला नाही, उद्या तो भेटला नाही, हे प्रकार चालू होते. 3 वर्ष आम्ही फेऱ्या मारून मारून दमलो. नंतर आम्ही विषय सोडून दिला. आता काय म्हटलं, आता काय तुटणार नाही आमचं, म्हणून आम्ही शांत बसलो. तरी पण आम्ही लेटर यांना काटे साहेबांचं लेटर दिलं, शेवाळेंचं लेटर दिले, शेवाळे साहेबांचं लेटर दिलं. त्यावेळेला सगळ्यांची एमसी जेवणची नगरसेवक, खासदार, आमदार सगळ्यांची लेटर आम्ही दिलं की आम्हाला दहिसरला दिलं होतं, आलंच नाही. आम्ही आता 70 ही लोक काय 70 वर्षाची ही लोक दहिसरला जाणार का धंदा करायला? आम्ही त्यांना सांगितलं पहिल्या माळ्यावर, पहिला माळा, दुसरा माळा. आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला इथं चेंबूरमध्ये द्या, गोवंडीमध्ये द्या, मानपूरमध्ये आम्ही मागणी केली आणि सगळे आमच्याकडे
म्हणजे तुमचं जागा सोडायला नकार नाही, आम्हाला जवळ जागा.
नाही. चांगली जागा आम्हाला जवळ धंद्याची जागा द्या ना तुम्ही, आम्हाला धंद्याची जागा द्या. आम्हाला जर धंद्याची जागा केली तर आम्ही हसत हसत उठून जाऊ ना. इथं आता जर इथं आमचा 100 रुपये दिवसाला धंदा होतोय आणि जर आम्हाला 1 रुपयाच्या ठिकाणी जर टाकलं तर आम्ही जाऊ का? तिथं आमच्या पोरा बाळांची पोटं कशी आम्ही भरणार? हा, आणि दहिसर, गोराई, दहिसर, गोरेगाव, मुलुंड, नाऊर, मानपूर, बांद्रा, तुम्हाला सांगते हे कुर्ला, तात्या टोपे, सायन, घाटकोपर सगळे ठिकाणी आम्ही बघून आलो. तिथे आम्ही गेलो तर तिकडे सांगतात इथे जागा नाही. कुठे गेलो तिकडे म्हणतात हे बरोबर नाही आणि म्हणजे इथं जागाच नाही. काय काय ठिकाणी गेलो तर सांगतात ही जागा गेलेली आहे. असे आम्ही आज 7 वर्ष त्याच्यामध्येच आहोत. ते टेन्शन घेऊन आम्ही
तुम्हाला बीएमसी कोणता पेपर देत नाहीये?
हा.
पेपर देत नाही.
पेपर देतात, ते लिस्ट देतात, लिस्ट देतात. आम्ही लिस्ट घेऊन 7 वर्ष फिरलो.
तुम्ही जागा शोधायची.
आम्ही शोधायची आणि तुमचं आम्ही ह्यांना सांगायचं आम्ही फिरतो, त्यांनी सांगायचं आम्हाला खोटी खोटी लिस्ट द्यायची जुनी पुराणी कधीची आणि आम्हाला सांगायचं तिथे तुम्ही जा.
आम्ही सगळीकडे फिरून फिरून हैराण झालो 7 वर्ष.
म्हणजे थोडक्यात काय तर बीएमसी तुम्हाला ठराविक अशी जागा देत नाहीये की तुम्हाला दादरला या या जागी आम्ही दुकान देतो.
दादरला पण आम्ही गेलो. त्या दादरच्या जागेवर आम्ही सांगितलं, आम्हाला इकडे द्या.
तुम्ही स्वतः जायचं, स्वतः जागा शोधायची आणि BMC ला सांगायचं.
आमचाच खर्च करू, आम्ही खर्च करून आम्ही गाड्या गाड्या करतो. आम्ही सगळीकडनं फिरून येतो. आज 12 जण आम्ही आहोत. अर्धे तुकडा कोणी घेतले, ज्यांना पैसे होते त्यांच्याकडे त्यांनी घेतले भरून, आमच्याकडे पैसे नाहीत
दोघांनीच फक्त घेतले.
काय शासनाला विनंती कराल तुम्ही?
म्हणून आम्ही इथं राहिलो. हा, आम्ही शासनाला विनंती हे करतो,
आम्हाला
इधर सब जगह ही गया, हम लोग को मिला ही नहीं.
आम्हाला इथे ठेवा.
80 फुटाचा रोड आहे हा, पूर्ण 80 फूट आहे. आता 10 फूट जागा आमच्याकडे राहिली, 30 फूट जागा त्यांना आम्ही सोडून दिली एक 7 वर्षापूर्वी. मग आम्हाला काय वाटलं, आता हे काय करणार नाही, म्हणजे आता काय कारवाई करणार नाही, यांना आम्ही जागा दिली आहे, हे पुरेशी झाली.
हाँ, हम लोग का जगह ही नहीं दिया.
आता ते 10 फूट जागा फक्त आमच्याकडे राहिले. तर आमचं म्हणणं काय की राहुल शेवाळे साहेबांनी सांगितलं होतं की इथे त्यांना म्हणजे बुडात पॅटर्न करून देतो, पण त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला इथंच करावं किंवा या चेंबूर गोवंडीमध्ये आम्हाला कुठे पण जागा द्यावी, आम्ही जायला तयार आहोत.
जगह है है, फिर भी दे नहीं रहे, और किधर जगह ही नहीं है.
बटन दाबा.
कुठं धंदा होईल ना, दोन पैसे कमावता टाकायचं. मी कुठं जाणार मला सांगा. मी बसचा प्रवास करू शकत नाही, ट्रेनचा करू शकत नाही. माझा नवरा भाऊ झालेला आहे, माझी 3 पोरं आहेत. मी काय करणार मला सांगा. रोडवरती आलेत ना आम्ही सर्वजण, कुणाचा आधार नाही आम्हाला. काय करणार मी आता सांगा. आज पुन्हा बंद झाला माझा.
तुमची मागणी काय? तुमची मागणी?
मला जवळपास कुठेही द्या, कुठं धंदा होईल ना असं ठिकाणी द्या की बाबा मी 2 पोरं माझी मी जगू शकते.
मी एक बोलू का? मला एकच वाटतं, आम्हाला साहेब बोलायचे की आपल्या मराठी माणसांनी ना धंदा करा, का तर तू उपाशी मरू नाही शकत.
सगळं आहेत आमचं. 2083 आहे आम्ही.
अरे पण मराठी माणूस कसा धंदा करणार? अरे तर त्याच्या मागच जर लागले आलेत. हा, आमच्याकडे नाही पैसा, बिल्डरकडे पैसा आहे. ही सध्या सर्व बिल्डर लॉबी चालू आहे बीएमसी ची, सर्व बीएमसी ची बिल्डर लॉबी चालू आहे.
म्हणजे तुमचा आरोप आहे की इथे तुम्हाला इथून हटवून इथे
हा,
हा डेपो आहे ना
धंदा पण दिला जाणार.
मी सरळ सांगतो,
पाठीमागचा बीएसटी डेपो आहे, हा बीएसटी डेपो आहे ना, तिथे काहीतरी कुणीतरी घेतलाय
तो कोणीतरी घेतला.
ही बिल्डर लॉबी चालू आहे, बाकी काही नाहीये.
बिल्डरनी, त्याच्यासाठी आम्हाला
एक सांगू का, आम्ही आहे ना, आम्ही फक्त जागा बघायला आम्ही एवढे हे केलेत ना, पैसे खर्च केलेत आमचे, खूप सारे पैसे खर्च केलेत.
हटवतात तिथून.
मला एक सांगा, आमचे खायचे वांदे आहेत, आम्ही जर धंदा नाही करणार ना, आता माझा धंदा तर संपला. आता 2 दिवस काय खाईल ना, 2-4 दिवस किंवा बाहेर जोपर्यंत धंदा नाही कुठं करत पण काय खाईल ना ते आम्हाला माहिती आहे.
मग तुमची आता काय मागणी आहे आणि याच्या पुढचं पाऊल
आम्हाला जवळपास
आम्ही एकच बोलतो, ज्यांना आम्ही ना निवडून दिलं, ज्यांना आम्ही हे केलं ना, आम्ही त्यांना एकच रिक्वेस्ट करतो की आम्हाला जवळपास कुठेतरी द्या जिथं आमचा धंदा होईल.
तुमचं काय असणार?
हा, तुम्ही आम्हाला आहे ना, आम्ही 2018 मध्ये अशा अशा जागा बघितल्यात ना, आम्ही आहे ना साहेबांना फोन करून सांगितलं, साहेब मला चार खाटं टाकायच्या जागा द्या, चार खाटं टाकायचे परमिशन द्या.
जागा नसेल तर आम्हाला
एवढ्यापर्यंत बोललेलो आहे साहेबांना. का अशा जागा दाखवता तुम्ही आम्हाला? हा, अरे तुम्ही सांगा ना कुठल्या हिशोबाने? हा, तुम्ही काय आम्हाला फ्री मध्ये हे करताय काय?
कधी जायचं कुठल्या हिशोबाने जाणार, कधी माघारी येणार?
तुम्ही आमची करोडोची जागा घेताय, पण तुम्ही आम्हाला काय देताय? हा, तुम्ही दहिसर जागा देताय. आम्ही तिथे जाऊन आलो बघून, रात्री येताना आम्हाला भीती वाटत होती स्वतःला, तिथे मारामारी चालली, हा सर्व दारू पिऊन दंगा करतायत.
जनता जागा आहे,
अरे काय तुला अशा ठिकाणी जागा देते, पण पहिल्या माळ्या आणि दुसऱ्या माळ्यावर काय धंदा करणार वडापावचा आम्ही? तुम्ही सांगा ना. हा, आमचा
तुम्ही पाहू शकता लोकांच्या अगदी उद्विग्न अशा प्रतिक्रिया येतात.
बोला बोला बोला.
हम डायमंड गार्डन से जरी वाली चाल तोड़ के इधर दिया.
मस्का चाल से.
इधर मस्का चाल के सामने से जरी वाली चाल से तोड़ के यहाँ शिफ्टिंग किया.
82 में आया.
यहाँ फिर तोड़ करके हमको बोलता है इधर जाओ, इधर जाओ, उधर जाओ, न घर दिया न दुकान दिया, कुछ नहीं.
मेरा घर भी टूट गया, देखो मेरे पास सब है, प्रूफ सब है मेरे पास.
घर भी तोड़ रहा है, दुकान भी तोड़ रहा है,
घर नहीं दिया, दुकान तो तोड़ दिया, घर भी तोड़ रहा है.
सब जबरदस्ती हमको कानून बना सारा सारा पेपर मेरे दादा का है, बाप का नहीं है, दादा का.
मैं कहाँ जाऊं? हमको करो.
अलॉटमेंट बघा, अलॉटमेंट, मेन वाला अलॉटमेंट.
हे या लोकांना दिलेलं अलॉटमेंट लेटर आहे. आपण पाहू शकता, allotment of alternate accommodation to the tenants of Jariwala Chawl, VN Purav Marg. आणि यांना परत आता इथून पण हलवलं जात आहे. खूप बिकट परिस्थिती आहे यांची.
लोक सगळे रडतायत.
या उतारवयात आता हे कुठे जाणार आणि कुठे मीरा भाईंदरला जाऊन धंदा करणार याचं प्रशासनानं उत्तर द्यावं आणि यांनी लवकरात लवकर ज्या यातना हे सहन करतात त्यांना लवकरात लवकर इथेच कुठेतरी आसपास नवीन जागा देऊन यांचा पोटापाण्याचा प्रश्न सोडवावा ही विनंती. पालिका आयुक्त, सहाय्यक आयुक्त अलका ससाना मॅडम इथे नसल्यामुळे हे जे सर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई चाललेली आहे. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी बाईट द्यायला नकार दिलेला आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, जन्मोत्सव आहे. लोकांमध्ये सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं, कारण शिवरायांना लोक एवढी मानतात की त्यांनी ते जनतेचे राजे होते, गोरगरिबांचे राजे होते. गोरगरिबां लोकांसाठी त्यांनी शेताच्या पात्याला देखील हात लावून देणार नाहीत असं त्यांचं कार्य होतं. मात्र दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आजच्या ज्या दिवशी ही माझी मराठी माणसं रस्त्यावर येत आहेत. या मराठी माणसांना आज जे मराठीचा टेंबा मिळून सगळीकडे बोंबा मारतात, कुठे गेले असते सर्व लोक? कारण आज ह्या लोकांनी माझ्या डोळ्यासमोर पाटणे साहेब असू देत, यांचे वडील होते रघुनाथ पाटणे, आज ते हयात नाही आहेत. या पतानेताई आहेत. यांनी
ह्या सर्व लोकांनी खरं तर मराठी माणसांच्यासाठी आपलं रक्त सांडलेलं आहे, वेळोवेळी मार खाल्लेला आहे आणि अशा लोकांचं यांच्याकडे सर्व पुरावे असून देखील आज हे रस्त्यावरचं दुकान हेच रस्त्यावर येत आहेत, भर रस्त्यावर. यांना जागा कुठे देत आहेत तर दहिसरला, चेंबूर सारख्या ठिकाणी, चेंबूर स्टेशनच्या बाहेर जे पैसेवाले धडधांगडे आहेत त्यांना तुम्ही सेटलमेंट करून तिथे जागा देता शिफ्टिंग मध्ये. मग माझ्या ह्या इथले जे आहेत यांना का नाही, गोवंडी स्टेशन असू दे, चेंबूर स्टेशन असू दे, मानखुर्द स्टेशन असू दे, इथे का नाही देत या लोकांना? या लोकांना इथेच कुठेतरी जवळपास दिलं पाहिजे, राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे. कारण ही सगळी बरे या मावशी युपी, या आजी युपी वाले असू देत, पण या वर्षानुवर्षे महाराष्ट्रात राहतात. कोण कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, ते आमच्यासाठी महाराष्ट्रीयनच आहेत. एवढ्या वर्षानुवर्ष जे राहतात या लोकांना त्यांचे गव्हर्नमेंटचा नियम आहे की घराला घर आणि दुकानाला दुकान दिलं पाहिजे. मग हे काय, तुम्ही हे न देता, त्यांना अलॉटमेंट न देता तुम्ही कसं काय तोडता, कुठल्या अनुषंगाने तोडता, हा माझा त्यांना सवाल आहे. आणि सर्व राजकीय नेत्यांना विनंती आहे की राजकारण बाजूला ठेवून आपल्या ह्या सगळ्या लोकांसाठी सर्वांनी एकत्र येऊन यांच्यासाठी लढा दिला पाहिजे. खरं तर काही लोकांचे कोणतरी राजकीय लोक आले त्याच्यामुळे काही लोकांचे दुकानं वाचतात आणि जे त्यांच्या विरोधात असतील अशांचे तुटतात. हा कुठला न्याय आहे? तर माझा प्रशासनाला विनंती आहे की आपण याच्या बाबतीत योग्य ती कारवाई करावी. कुणाचं तुटावं असं आमचं अजिबात म्हणणं नाही. प्रत्येकाला दुकानाचं दुकान, घराचं घर भेटलं पाहिजे. याच्या मागचा अगदी असा तर उद्दिष्ट नाही. हे तर कुणाला मध्ये अडचण पण नाही, कारण हे एका बाजूला आहे. पण हा बाजूला जो डेपो आहे, या डेपोवर कुठला तरी प्रोजेक्ट येणार असेल, मला वाटतं कुठला तरी अदानीचा नाही तर अंबानीचा, आणि त्या प्रोजेक्टसाठी या गोरगरीब लोकांच्या पाठीवर मारू नका हो, पोटावर पाठीवर हात मारा, तलवार मारा, पण पोटावर लात मारू नका. आणि पोटावर लात मारायचं काम आज हे सरकार करत आहे, त्यांना त्याचा हिशोब चुकता करावा लागेल, एवढं मला वाटतं. धन्यवाद. आणि असा चालू राहणार यांच्यासाठी.
इनका अलॉटमेंट दिया है, लेकिन इनका जो अलॉटमेंट है वो किसी और को अलॉट कर दिया. हम ये बीएमसी में ऑलरेडी बहुत बार बोल चुके हैं, हमने बहुत अर्जियां भी डाली, लेकिन अब तक हमें कोई भी रिवर्ट किसी से नहीं आया है. अभी हमें बोला गया है कि हम आपका देखेंगे, प्रोसेस में डालेंगे, लेकिन अभी पता नहीं, इन्हें ना ही इन्हें दुकान मिला है, ना ही इन्हें घर मिला है, कुछ भी नहीं मिला है. हम सबको ही यहाँ पर
मतलब आप ऐसे बोल रहे हो, जो इनको अलॉट किया हुआ है देखा तो अलॉटमेंट दूसरे के नाम पे
वो किसी और के दूसरे के नाम पे है, वो हमें अलॉटमेंट नहीं मिला है.
मतलब ये बीएमसी का कोई इसमें बड़ा झोल है, ऐसा आपका आरोप है।
राइट. हमारा ये ना ही हमें कमर्शियल मिला है, ना ही हमें रेसिडेंशियल मिला है. अभी आगे पता नहीं क्या होगा, हम कहाँ जाएंगे. हमें कुछ भी इधर से बीएमसी की तरफ से रिस्पांस नहीं मिला है. बस इतना ही बोलूंगी कि हमें कमर्शियल, रेसिडेंशियल जो भी है हमें दो, कोई अच्छा जगह दो.
नमस्कार, नमस्ते सर.
तुमचं इथं किती वर्षापासून दुकान आहे किंवा घर आहे?
हम लोग 1982 से यहाँ पे है। हमारा पहला मस्का चाल में था, चेंबूर में, डायमंड गन के इधर, डायमंड गन के इधर था। उधर से हमको इधर टेम्पोररी स्ट्रक्चर के हिसाब से हमको इधर अलॉट किया था। I think 30 years हो गया रहेगा हमको यहाँ पे। उसके बाद में इन लोग का कुछ मेट्रो का प्रोजेक्ट आया तो इन्होंने बोला कि आपका इधर हटाना पड़ेगा। और हमारा इधर जहाँ से हम मस्का चाल से आए थे, उधर से हमको हमारा अलॉटमेंट मिला था 100+ रेसिडेंस करके, और हम लोग को रेसिडेंस मिला है मानखुर्द में, महाराष्ट्र नगर में। और अभी हमको जगह, बिजनेस के लिए जगह दिखा रहे दहीसर वगैरह वेस्टर्न साइड में। तो हम लोग का सिर्फ यही बोलना है कि अगर हमको नियरेस्ट हमको 5 किलोमीटर, 7 किलोमीटर रहेगा तो कोई प्रॉब्लम ही नहीं है हम लोग को। तो हमको इतना बिजनेस के लिए इतना दूर रोज अप एंड डाउन करना कितना भारी पड़ जाता है।
फर्स्ट माले पे.
और फर्स्ट पहले पहले माले पे, सेकंड माले पे, ऐसा
पहिल्या माळ्यावरती.
ये जो आपका शॉप है, इसके डॉक्यूमेंट्स वगैरह आपके पूरे हैं?
सब है, ओरिजिनल अलॉटमेंट है हमारे पास।
आपने अभी तक का बीएमसी का जो टैक्सेस वगैरह सब पेड है?
सब पेड है, सब पेड है।
और ये जो कार्रवाई हुआ, उसके पहले आपको कुछ नोटिस दिया गया था?
नोटिस दिया था।
8 दिन पहले दिया।
अभी ये तो 7 दिन का ही, ये तो सात, अभी जो अभी नोटिस आया था तो 7 दिन का अंदर ही आया था कि 7 दिन में आपको डेमोलाइज करेगा करके।
नोटीस का जवाब भी दिया.
तुम्हाला काय बोलायचं तर बोला.
याच्या आधीची जी पहिले नोटीस होती त्याला आपण
त्याने आम्हाला पहिली नोटीस दिली होती किती 18 2018ला.
2018.
त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की बाबा, आम्हाला योग्य ती जागा द्या, आम्ही चांगल्या ठिकाणी जायला तयार आहोत. पण ते आम्हाला
तुम्ही किती वर्षापासून इथे तुमचं दुकान आहे?
इथं आता झालं 20-25 वर्ष.
ओके.
हा.
आणि आता सध्या तुम्हाला कुठे त्या लोकांना अलॉट केलेलं?
दहिसर.
आम्हाला जिथं जागा त्यांनी अलॉटमेंट केलेली आहे, आम्ही तिथे जातोय.
एक मिनट, पहले ये दुकान, पहले दुकान हमारा देखते बिल्डिंग में था।
आधीच आम्ही जायच्या आधी तिथे आम्हाला कळतं की जागा तिथे जागा अवेलेबलच नाही.
ये बताया.
म्हणजे बीएमसी ज्या तुम्हाला जागा देत आहे,
बीएमसीच्या जागा देतात त्या जागा आम्हाला अवेलेबलच नाही आणि आम्हाला अशा जागा देतात. आता आज यांचे वय आहे 70 वर्ष. आज हा माणूस 70 वर्षासाठी दहिसरला जाऊ शकतो का? बोरिवलीला जाऊ शकतो का? आज हा माणूस आहे, आज दहिसरला जाऊ शकतो का? 70 वर्षाचा माणूस आहे हा. आज हा बीपीचा पेशंट आहे. हा बीपीचा पेशंट माणूस दहिसरला प्रवास करू शकतो का?
तुम्ही जे सांगताय,
बीएमसी आज आम्ही इथं 20-25 वर्षे आम्ही इथे वावरतोय. आमची इथे दुकान आहे. आज आमचा धंदा आहे. आज आमचा धंदा इकडून तुम्ही आम्हाला दहिसरला पाठवता, आमचा धंदा कसा होणार? पहिल्या माळ्यावर तुम्ही एवढीशी जागा देतात. पहिल्यामुळे आम्ही दहिसरला कुठे धंदा करायचा सांगा मला. आज आता उपासमारीची वेळ आलेली आहे. आता आम्ही काय करू, कुठे जायचं सांगा. आज इथं आम्हाला या चेंबूरमध्ये कुठे बाबा दिला असेल तर आम्ही धंदा करायला तयार आहे. तुम्ही आम्हाला दहिसरला पाठवताय, बोरिवलीला पाठवताय, जिथे आम्हाला कुठेच आमचा तिथं
आणि
म्हणजे तुम्ही इथून जागा द्यायला तयार आहात, पण तुम्हाला पर्यायी जागा
आता
आम्हाला चांगली जागा द्या.
इथे मिळत नाही.
आमचं म्हणणं काय बीएमसी कडे?
याआधी आम्हाला एक अशी म्हणजे तांडेल साहेब आले होते, तांडेल जे अधिकारी होते बीएमसीचे, त्यांनी काय सांगितलेलं की आम्हाला एक फुटपाथ बनवायचा आहे की तुम्ही आम्हाला एवढी जागा फक्त द्या, एवढी आम्हाला जागा द्या आणि बाकीची जागा आम्ही तुम्हाला तुम्ही आम्ही घेणार आहोत. तशी आम्ही त्यांना ती जागा आम्ही दिली होती.
20 फूट तोडून दिलं सरकारने.
20 फूट त्यांना आम्ही स्वतःच्या मालकीची जागा आम्ही त्यांना दिली आणि त्यांनी सांगितलं की आता हे ते बोलले की ठीक आहे, आम्हाला एवढी जागा लागणार आहे आणि याच्या पुढे आमचं आता आम्हाला आमची कारवाई आमची थांबलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांना जागाही दिली होती. आता हे पुन्हा त्यांनी डिमोलिशन केलेलं आहे. आता हे तुम्ही बघा, एवढं मोठं डिमोलिशन केलेलं आहे. आज
80 फूट, 80 फूट आहे.
आता हा आता हा सायन ट्रॉम्बे रोड आहे, हा एवढा मोठा रोड आहे.
80 फुटाचा रोड आहे या रुंदीला.
या ही फुटपाथ एवढे तोडायची गरजच नव्हती. तुम्ही हा रस्ता बघा आणि अपोजिट साईड
एक मिनिट, एक महत्वाचा प्रश्न. आता तुम्ही जसं बोललात तुम्हाला तिकडे ते लोक शिफ्ट करतायत, पण तुमच्या असं लक्षात येत आहे की तिकडे BMC ची जागा अवेलेबल नाहीये.
जागा
आज तुम्हाला इथे फसवून तिथून काढण्याचा प्लॅन आहे का?
हा हा तसंच आहे.
नक्की मला वाटतं की भावी आयुष्य यांच्या भावी आयुष्यात यांना मोठं काहीतरी इथं मोठे म्हणजे बिल्डरच्या प्राधान्याने यांना काहीतरी मॉल करायचा आहे, काहीतरी यांना मोठे इथे उद्योग हे काय करायचं आहे. त्यामुळे या गरीब आज शिवजयंती आहे.
ते डेपो आहे ना पाठीमागे.
आज शिवजयंतीच्या दिवशी आज हे मराठी माणसं आहेत, आज हे पाटणे पत्त्याने हे मराठी माणूस आहेत. आज हे मराठी माणसाच्या पोटावर यांनी लाथ मारलेली आहे आणि आता आज उदरनिर्वाह कुठे करायचा? इथं शिवरायांची म्हण होती की सगळा मराठा माणूस इथं जगला पाहिजे. आज मराठी माणसाच्या पोटावर पाय देऊन ही BMC ची माणसं सगळी येऊन या मराठी माणसाच्या पोटावर पाय देतात. आज या 8 दिवसापूर्वी इथे एक भाभी होती, त्या भाभीचं पण इथं स्वतःचं दुकान होतं. आज ती बाई आट्या घेऊन ती मेलेली आहे. या दुकानात आता तिने घेतलेला आहे. तुम्ही तिची मुलाखत जाऊन बघा. ती बाई तिला
या सगळ्या प्रकरणाचं ताण घेऊन त्यांची डेथ झाली.
ताण देऊन तिची डेथ झालेली आहे. आज एकाची झाली, उद्या दुसऱ्याची होईल. याला
इथे BMC अधिकारी सांगते की मेट्रो स्टेशन वगैरे होत आहे, त्यासाठी तुम्हाला जागा खाली करायला सांगते.
BMC साहेब, हे जे मोनोरेलची झालेली आहे ना, जेवढी जागा पाहिजे तेवढी त्यांनी घेतलेली आहे. मला 100% सांगतो, ही जागा त्यांना ज्यांना जेवढी जागा पाहिजे तेवढी त्यांनी घेतलेली आहे. आता इथं त्यांना नवीन काहीतरी प्रोजेक्ट आणायचा आहे, काहीतरी मॉल बनवायचा आहे, हा त्यांचा प्रकल्प आहे. म्हणून यांना त्यांनी जागा तोडायची आहे ना. इथं गरिबी नको आहे, ही अशी रस्त्यावरची त्यांना दुकानं नको आहे. आज ही एवढी सगळी मराठी लोक आहेत, आज एवढी यांच्या सगळ्याच्या पोटावर पाहिजे आज.
दुकान इथला लपा.
आज तुम्ही इथे बघा, हे या रोडला आमची दुकान होती. इथं मी जिथं जिथं मी उभा आहे इथं आमचं दुकान होतं. आज यापासून आम्ही इथपर्यंत आम्ही शिफ्ट झालो. इथं आमची स्वतःची मालकीची आता जागा आम्ही मागे दिली आणि याच्यासाठी आम्ही एवढं केले. तांडे साहेब होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही 20 फूट जागा सोडून आम्ही मागे हटलो. अजून हे बोलतात की हे तोडून आम्हाला फुटपाथ बनवायचं आहे. अशी कुठली डेव्हलपमेंट करायची सांगा मला.
कुरल पॅटर्न पण आहे, पण तरी पण कुरल पॅटर्न करायला देत नाही.
आणि ते शिवायनी सांगितलं होतं पहिला आम्हाला तुम्हाला करून देतो.
हाँ, कुरल इसमें एक बोला भी गया था हमको कुरल पैटर्न का है करके रूल, तो हमने कुरल पैटर्न के हिसाब से हमने आगे का पोर्शन उनको दिया भी, पर पीछे जगह इतना बचा है तो हम लोगों ने उस हिसाब से हम लोगों ने बांधा भी. हमारा सब बात हुआ था भाई, कुरल पैटर्न में आता है तभी भी हमको देने को तैयार ही नहीं है.
नाही, आज यांची मिसेस आहे, यांच्या मिसेस
इनका वाइफ था, इनका
हे आता हे जे पेशंट आहेत यांना बोलता येत नाही आणि यांची मिसेस आता जाता ये 5 दिन में ये मर गई है. इसके दो छोटे छोटे बच्चे, इनको बोलना नहीं आता. अब ये किधर जाएंगे? इनको अभी दहीसर भेजेंगे क्या? अब वो कैसा धंधा करेंगे दहीसर में जाके? आप ही सोचो ना, धंधा चल रहा है, जो 10,000 5,000 रुपए कमा रहे, वो दहीसर में जाके उसको 10,000 या 5,000 मिलेगा क्या? वो अपना दो बच्चों को कैसा संभालेगा?
आता मी इथे उपलब्ध असणाऱ्या BMC अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी बाईट द्यायला नकार दिलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, ही जी कारवाई आहे ती कारवाई अलका ससाने M पूर्व या विभागाच्या ज्या अधिकारी आहेत, सह आयुक्त आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे, म्हणून त्यांनी आपल्याशी बोलताना नकार दिलेला आहे. तसंच त्यांच्याशी सविस्तर मी बोलायचा प्रयत्न केला. त्यांनी इथे सांगितलंय की मेट्रो रेलचं स्टेशन येणार आहे, त्यासाठी ही जागा आम्ही खाली करत आहोत. मग हीच गोष्ट BMC अधिकाऱ्यांना एवढ्या वर्षापूर्वी कळली नाही का? जर असं असेल तर त्या मेट्रो स्टेशनमध्ये होणाऱ्या दुकानांमध्ये किंवा जागेमध्ये यांची सुविधा नाही होऊ शकत का? हा फक्त मराठी माणसांना इथून हद्दपार करण्याचा डाव दिसत आहे, असं स्थानिक दुकानदार आणि रहिवाशांचं म्हणणं आहे. धन्यवाद.